हा बा, आपले गावाकडचं गावरान जेवण ना, दूध, केळी, मस्त भाकर, बेसन, हा एकदम म्हणजे तुमचं जुनं जेवण म्हणायचं आबा आहे का नाही? जुनं पहिले लोक हेच खायचे, दूध. बघा मित्रांनो, हे आमच्याकडे जुनं जेवण आहे. आमच्याकडे म्हणजे सर्व महाराष्ट्रात आहे मित्रांनो, केळी, चपाती, दूध आणि मस्त पिठलं तोंड लावायला.
हे बघा.
असं जेवण मित्रांनो, नशीब लागतं मित्रांनो भेटायला.
मित्रांनो, आता आपण जत्राला जाणार.
कुठे जायचं?
जत्रा.
तुला जेवायचं नाही का? घ्या आबा, चपाती घ्या. आबा, दूध घ्या, चपाती घ्या.
हाय मित्रांनो, आज आम्ही चलणार आहे बाकीशी हॉटेल.
कुठं जायचं?
बाकीशी हॉटेल.
नाही तर बोल की मग.
बाकीशी हॉटेल.
दोघं युवा युवा मस्त चपाती, दूध. आबांना दूध दे रे.
पप्पा.
हो.
मला
नको म्हणायले.
पप्पा, गाडी पाहिजे.
आबा घ्या ना, आबा दूध घ्या ना अजून.
पप्पा.
नाही नाही, तू खा, तू खा.
पप्पा.
हो.
मला गाडी पाहिजे.
तुला गाडी पाहिजे? आबा, दूध लिहा ना हो. अहो घ्या थोडं. ना ना, तुम्ही लिहा.
नाना बाबा, तुमच्या मोबाईल.
ए, बाबाच्या मोबाईल नका हात लावू. ए, जेवायचं का मग आपण बी? हा, वाढ मग थोडं थोडं. काय झालं एवढं? मला बी मस्त दूध दे, चपाती दी आणि खिचडी दी, बेसन दी. का बाबा?
आमचा केला. केला काय? हे बघा मित्रांनो, कसं गोळ आला.
कशा गोडा आला मित्रांनो. बघा मित्रांनो, आमच्या दादूकडं त्याचे आजोबा जेवण करतायत, हे केळं खातायत. तर मित्रांनो, तुम्ही बी अशी केळं खा आणि टणटणीत व्हा. हा, नाही, केळ चांगलं असंच खावाले, रोज खावायला पाहिजे आपण केळं. बघा मित्रांनो, जुनं जेवण आहे मित्रांनो हे. आबा म्हणले, सोनू, आज काहीतरी नवीन झालं पाहिजे. मस्त एक डझन केळी आणली, दूध आणलं, खिचडी, बेसन, चपाती. कसं आहे मित्रांनो जेवण, असं थोडं खायचं पण चांगलं खायचं. तुम्ही बघू शकताय बघा, हे खिचडी, हे दूध, केळी, चपाती.
बेसन. चला मित्रांनो, आता जेवण करतो.
वा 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 जेवण करायला.
मामा आले, वडील आले.
पुरीला.
मस्त आता जेवण करतो आम्ही.
पुरीला.
चला मित्रांनो, तुम्ही असं खा आणि थोडं खा.
हा, थोडं खायचं आता मित्रांनो.